लोणी स्टेशन परिसरात लावलेले इराण देशाचे झेंडे व राज्याध्यक्ष अली खामेनी यांचे फ्लेक्स अखेर लोणी काळभोर पोलिसांनी हटवले. लोणी काळभोर पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे हा वाद चिघळण्याआधीच मिटलाय. कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीतील इराणी गल्लीकडे जाणाऱ्या रस्त्यावर इराण देशाचे झेंडे व राज्याध्यक्ष अली खामेनी यांचे फ्लेक्स होते. त्यामुळे लोणी काळभोरसह परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. तर हिंदुत्ववादी संघटनांनी नाराजी व्यक्त करून आक्रमक देखील झाल्या होत्या. परंतु या प्रकरणाची लोणी काळभोर पोलीस प्रशासनाने गंभीर दखल घेतली. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक राजेश खांडे, पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार रामहरी वनवे, रवी आहिर व त्यांचे सहकारी घटनास्थळी तातडीने दाखल झाले. पोलीस प्रशासनाने हा विषय अतिशय संवेदनशीलपणे हाताळून इराणी समाजाची समजूत काढली आणि परवानगी घेऊनच फ्लेक्स लावा, अन्यथा तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे सांगण्यात आले. यावेळी इराणी समाजाने पोलिसांनी दिलेल्या सूचना मान्य केल्या व परवानगी घेतल्यावरच फ्लेक्स लावू असे पोलिसांना आश्वासन दिले. त्यानंतर कदमवाक वस्ती ग्रामपंचायतीच्या मदतीने सर्व फ्लेक्स काढण्यात आले असून पोलीस प्रशासनाला यश आले असून अखेर हा वाद टळला आहे.